मी घरात एकटीच होती आणि माझ्या एका चुकीमुळे माझं बाळ बेशुद्ध पडलं. मला त्या सिच्युएशनमध्ये खरंच काय समजत नव्हतं काय करावं म्हणून. कुणाला फोन जरी लावायचं म्हणलं का माझा फोन पण घावत नव्हता तेव्हा. हाय हॅलो नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ ना खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आणि खरंच लहान मुलांची खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते. त्यांच्या बाबतीत आपण कोणताही रिस्क घेऊ शकत नाही. सो आजच्या व्हिडिओ ना जे नवीन आईबाबा झालेत ना त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मी जी चूक केली ना तशी चूक तुम्ही करू नये म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते. तर मी तुम्हाला सांगते की माझ्या बाळासोबत काय झालं ते. तो क्षण मला अजून पण आठवतोय, मग कधीच विसरू शकत नाही तो क्षण की तेव्हा माझ्या बाळासोबत काय झालं होतं ते पण माझ्या एका चुकीमुळं. तर बुगू ना आता तर साडेतेरा महिन्याचं झालेलं आहे. बुगू म्हणजे माझ्या बाळाचं नाव आहे, त्याला आम्ही प्रेमाने बुगू म्हणतो. तर तेव्हा माझ्या बाळासोबत जसं झालं होतं ना तेव्हा तो आठ महिन्याचा होता. तर मी तेव्हा व्हिडिओही काय बनवत नव्हते, म्हणजे की माझं चॅनल होतं बट मी असे लॉंग व्हिडिओ बनवत नव्हते. तर आता मी ही व्हिडिओ बनवते तर फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, म्हणजे की जे नवीन आईबाबा झाले त्यांना एक्सपिरियन्स नसतो, म्हणजे की काय काय गोष्टींचा एक्सपिरियन्स नसतो, मग त्यांच्यासाठी मी स्पेशली हा व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तेव्हा बुगू ना आठ महिन्याचा होता आणि मी त्याला सगळं वरचं खायला चालू केलं होतं. मग सहा महिने झाल्यानंतर आपण आपल्या बाळाला सगळं वरचं खायला चालू करतो, म्हणजे की सॉलिड फूड सॉलिड फूड म्हणजे की खिचडी, ॲपल प्युरी, सेरेलॅक हे सगळं मी देत होती. तर तेव्हा तो आठ महिन्याचा होता आणि मी त्याला दुपारच्या टायमिंगला खिचडी बनवली होती. खिचडी म्हणजे मुगाची डाळीची आणि तांदळाची खिचडी बनवली होती. दुपारची वेळ होती, मग मी त्याला चांगली खिचडी चारत होती आणि त्याला खिचडी पण तेव्हा खूप आवडत होती. त्यांनी पाच सहा चमचे चांगलं खाल्लं आणि आरामात खात होता, सोफ्यावर बसला होता. तर त्यांनी पाच सहा चमचे खाल्लं आणि अचानक त्याला काय झालं काय माहीत, त्यांनी जे खाल्लं होतं ना सगळं त्यांनी व्हॉमिटिंग केली, म्हणजे उलटी केली. हाय असं त्यांनी खाल्लेलं काढून टाकलं आणि मी सकाळी त्याला सेरेलॅक चारलं होतं ते पण त्यांनी काढलं. तर मला असं काय समजलंच नाही त्यांनी उलटी का केली. बुगू ना लहानपणापासूनच उलटी करत आलेला आहे, पण त्यावेळेस ना बुगूने जी उलटी केली होती ना मला खरंच आठवते अजून, इतकी भयानक उलटी होती ना, त्याला काय समजत नव्हतं. तो खूप म्हणजे खूप असं हालतच होता उलटी करताना, मला इतकं रडू आलतं ना. आणि मग मला माझा फोन पण घावत नव्हता. मग म्हणलं मी पाणी घेऊन येते, तर सोफ्यावर मी बसवलं होतं आणि मी पाणी घ्यायला किचनमध्ये गेली आणि मी पाणी घेऊन येते तर काय बघते बुगू बेशुद्ध पडला होता आणि तो सोफ्यावरनं खाली पडणारच होता. तोपर्यंत मी पोचली तिथं आणि त्याला पकडलं. तर त्याने इतकी उलटी केली होती ना, सकाळी खाल्लेलं ते पण काढलं आणि त्याच्या पोटात काय म्हणजे काय सुद्धा राहिलं नव्हतं खाल्लेलं, पाणी होतं ते पण ते काढायला लागलं. त्याची उलटी थांबतच नव्हती, उलटी करून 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 तो बेशुद्ध पडला आणि मी इतकी घाबरली होती ना, बेशुद्ध पडला. मग मी त्याला लगेच काकाला घेतला आणि माझा फोन फोनचा तर मला इतका राग आलता ना, फोन माझा घावतच नव्हता, कुठं पडला होता काय माहिती. मग मी त्याला घेतलं काकाला आणि मी त्याला बाहेर घेऊन गेली पॅसेजमध्ये. म्हणजे त्याला बाहेर नेलं का तो थोडा हॅप्पी होतो. तर मी बाहेर घेऊन गेली तरी तो डोळं काय उघडतच नव्हता. लिफ्टपाशी घेऊन गेली, लिफ्टपाशी त्याला जायला खूप आवडतं, तर लिफ्टपाशी गेल्यावर पण ती डोळं काय उघडतच नव्हता. मला काय समजत नव्हतं. आणि जे आमचे नेबर्स आहेत ना ते जॉबला जातात, मग कोण शेजारी कोणच नव्हतं, मला काय समजत नव्हतं मी त्या सिच्युएशनमध्ये काय करावं म्हणून. त्यानंतर मीच माझं डोकं शांत केलं आणि विचार केला काय करावं म्हणून. मग मी त्याच्या अंगावरती पाणी ओतलं. पाणी ओतल्यानंतर म्हणजे की मी पूर्ण त्याच्या बॉडीवरती पाणी नाही वत-, ओतलं नव्हतं, म्हणजे की पाणी घेतलं आणि हाताशी असं शिंतोडं दिलं. त्यानंतर तो होशमध्ये आला, मग त्याने डोळं उघडले, तेव्हा मला कुठेतरी बरं वाटत होतं. दोन मिनटं पूर्ण माझं बाळ बेशुद्ध होतं. खरंच म्हणजे ती वेळ मला अजून पण आठवते. खरंच मला काय म्हणजे काय सुचत सुचत नव्हतं. तर मी इथं तुम्हाला सांगते की माझ्या कोणत्या चुकीमुळं माझ्या बाळासोबत तसं झालं. मी जी खिचडी बनवली होती ना, ती खिचडी ना मी चांगली मॅश करून घेतली होती मॅशरने, तरी पण थोडीशी अशी जाडसर होतीच. त्याने आधी स्टार्टिंगला तर चांगली खाल्ली, पण नंतर नंतर तो अशी उलटी करायला म्हणजे उलटीसारखं करायला लागलं. त्यानंतर म्हणलं थोड्या वेळाने मी चारते, पण मी त्याला असं चारायचं बंदच केलं होतं की त्याने उलटी सगळी काढली. तर खिचडी अशी थोडीशी जाडसर होती, त्याच्यामुळे त्याने उलटी केली. त्या टेक्स्चर जो होतं ना खिचडीचा असा जाडसर होता, तर तेव्हापासून मी त्याला मिक्सरला ग्राइंड करून देते. तर मेन गोष्ट म्हणजे जे नवीन आई झालेले असतात ना त्यांनाही सगळं माहीत नसतं, एक्सपिरियन्स नसतो त्यांना. तर मलासुद्धा काय माहीत नव्हतं की जेव्हा बुकूला सहा महिने कंप्लीट झाले होते तर त्याला वरचं असं खायला चालू करायचं होतं. मला काहीच माहीत नव्हतं की त्याला स्टार्टिंगला काय द्यायचं असतं. मग व्हिडिओही बघितले मी यूट्यूबवरती काय द्यायचं असतं पहिल्यांदा, आणि माझ्या मम्मीने पण सांगितलं की असं असं द्यायचं असतं पहिल्यांदा. तर मी तसं द्यायला चालू केलं आणि खिचडी मी त्याला फर्स्ट टाईम केली होती त्यावेळेस. तर आणि त्या दिवशी जे माझ्या बाळासोबत घडलं ना, तेव्हा मी बाळाला खिचडी केली होती ना, त्याचं टेक्स्चर ना थोडंसं जाडसर होतं. मग त्याला डायजेस्ट झाली नाही का काय झालं नाही काय माहिती, त्याच्या इथं नरड्यात अडकली ती खिचडी आणि त्यांनी नंतर उलटी काढली सगळी. तर हीच चूक झाली होती माझी. मग मी तेव्हापासून ना त्याला सगळं मिक्सरला ग्राइंड करून देते. तर आता तो साडेतेरा महिन्याचा झाला आहे, तर मी आता मिक्सरला ग्राइंड करून देत नाही, हाताच्या मदतीनेच काला करून देते, दुधाचा काला म्हणा किंवा खिचडी म्हणा. तर आता तो सगळं चांगलं खातो. तर हे बघा माझं बाळ आहे बुबू, हाय कर हाय कर सगळ्यांना. आता बुबू साडेतेरा महिन्याचा झाला आहे, मग मी त्याला मिक्सरला ग्राइंड करून देत नाही.
मिक्सरला ग्राइंड करत आपण खायला दिलं बाळांना तर तसं सवय लागते त्यांना, त्याच्यामुळे मी त्याला आता बिना मिक्सरचं ग्राइंड करूनच देते. तर फ्रेंड्स, मला एवढंच सांगायचं होतं की तुमची मुलं जे टेक्स्चर फॉर्ममध्ये खातात ना त्याच टेक्स्चरमध्ये द्या. म्हणजे की नऊ दहा महिन्यापर्यंत एकदम प्युरी फॉर्ममध्येच द्यायचं असतं. काय काय मुलं खातात पण एकदम जाड टेक्स्चरमध्ये आणि काय काय खात पण नाहीत. तर बघू खात नव्हता, त्याच्यामुळे मी त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून देत होती. काय पण दिलं का खातो, डायजेस्ट करतो चांगला, पण त्याच्या नरड्यात अडकतं ते का तर तो त्याला घास चारला ना तो एकदम गिळतो, अजिबात चावत वगैरे काय नाही, तोंडात ठेवत नाही, एकदम गिळतो, त्याच्यामुळे ते नरड्यात अडकतं आणि मग तो उलटी काढतो. तर एवढंच होतं मला सांगायचं तात्पर्य, एवढंच होतं की जे नवीन आई बाबा झालेत त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात, फक्त त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जेव्हा माझं बाळ बेशुद्ध झालं ना, खरंच फ्रेंड्स मला तेव्हा काय सुचत नव्हतं, काय करावं आणि काय नाही. मला वाटायचं ह्याला अशा म्हणजे असं कशामुळे होतंय, काय झालं ह्याला, तर मला काय समजत नव्हतं आणि माझं फोन पण घावत नव्हतं, कुणाला फोन करायचं म्हणलं का. शेवटी माझ्या डोक्यात हा विचार आला की त्याच्या तोंडावर ते थोडंसं पाणीचे शिंतोडं द्यावं. मग पाणीचे शिंतोडं दिल्यावर ते कुठं त्याला होस आला, म्हणजे की त्याने डोळं उघडली. खरंच खूप म्हणजे खूप घाबरली होती. तेव्हा त्याने जी अशी उलटी केली होती ना, आजपर्यंत त्याने तशी उलटी केलेली नाही अजून. खूप काळजी घ्यावी लागते मुलांची खरंच. आणि आई ना आपल्या मुलांची खरंच खूप काळजी घेते, तरी पण असं होतं काय समजत नाही असं कशामुळे होतं. तर जे संकट यायचं असतं ते संकट तर येतच, तरी पण आई खूप प्रयत्न करते ते संकट आपल्या मुलावरती नाही येण्याचं. प्रत्येक आईला असंच वाटतं की माझ्या मुलावर कोणतंच संकट येऊ नये म्हणून. आणि आता तर फ्रेंड्स उन्हाळा पण चालू झालेला आहे. उन्हाळ्यात तर मुलांची खूप काळजी घ्यावी लागते. आपलीसारखी मोठी माणसं उन्हाळ्यात गेल्यावर आजारी पडतात, त्यांना सहन होत नाही तर लहान मुलांनी कुठंपर्यंत सहन करायचं. उन्हाळ्यात ना खरंच लहान मुलांची खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते. कारण ना माझ्या बहिणीच्या मुलासोबत तसं झालेलं आहे. तर ती ना बाहेर जाताना बाळाच्या अंगावरती ओढणीही घ्यायची, खूप काळजी घ्यायची ती, तरी पण बाळाला काय झालं तर खरंच खूप मोठं संकट आलं होतं. खूप डेंजर ताप आला होता त्याला, हाय लेवल ताप आला होता आणि ते लगेच डॉक्टरकडे गेलं तर खूप मोठं संकट आलं होतं. तर तशी कोणतीही वाईट वेळ ना कोणत्याच आईवर किंवा बाळावर येऊ नये. आणि ना ती तिच्या बाळाची खरंच खूप म्हणजे खूप काळजी घ्यायची, तरी पण एवढं मोठं संकट कसं काय आलं त्याला देखील समजत नाही. बट संकट ही कधी कुणावर येईल काय सांगता येत नाही आणि असल्या कडक उन्हाळ्यात तर कुणावर संकट येईल काय सांगता येत नाही. तर फक्त एवढंच सांगायचं आहे की लहान मुलं जर घरात असले तर त्यांना दुपारच्या टायमिंगला बाहेर खेळायला किंवा बाहेर फिरायला घेऊन जाऊ नका. सकाळची वेळ म्हणजे दहाच्या आत आणि पाच नंतर संध्याकाळच्याच बाहेर घेऊन जावा.
खूप कडक उन्हाळा पडलेला आहे आणि आम्ही जिथं राहतो ना तिथं पण खूप कडक ऊन पडलेलं आहे. तर बुगूला तर आम्ही बाहेर घेऊनच जात नाही, फक्त संध्याकाळच्या टायमिंगलाच घेऊन जातो, ते पण बिल्डिंगच्या पार्किंगमध्येच खेळायला जातो. मी पण बुगूला ना दुपारच्या टायमिंगला कधीच बाहेर घेऊन जात नाही किंवा त्याला खेळायला घेऊन जात नाही. तो संध्याकाळच्या टायमिंगलाच बिल्डिंगच्या खाली खेळायला जातो, ते पण पाचच्या नंतर सहा सात वाजता जातो. आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही बाहेर त्याला फिरायलाही घेऊन जातो, गार्डनलाही म्हणा, ते पण संध्याकाळच्या टायमिंगला सहा सात वाजता जातो. तर खूप म्हणजे खूप काळजी घ्यावं लागते उन्हात. आणि मी तुम्हाला एक सांगते की उन्हाळ्यात मुलांची काळजी कशी घ्यायची ती. तर उन्हाळ्यात अजिबात दुपारच्या टायमिंगला बाहेर फिरायलाही घेऊन जात जाऊ नका किंवा खेळायलाही पाठवू नका. आणि मेन म्हणजे पाणी भरपूर पाजा मुलांना, म्हणजे की त्यांची बॉडी हायड्रेट राहील, अजिबात डिहायड्रेट होणार नाही. पाणी ही खूप इम्पॉर्टंट असतं उन्हाळ्यात पाजायचं. जर तुमची मुलं पाणी पित नसली तर त्यांना प्लीज जबरदस्ती पाजा, कारण ना पाणी खूप इम्पॉर्टंट असतं आपल्या बॉडीसाठी. तर बुगू तर पाणी पितो भरपूर, त्याची ही गोष्ट खरंच मला खूप म्हणजे खूपच आवडते. त्याला ना पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाला ताण लागते आणि लगेच मम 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 करत किचनमध्ये जातो. त्याला जेव्हा पाणी प्यायचं असतं ना तेव्हा मम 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 करत माझ्यापाशी येतो आणि माझं बोट धरून किचनमध्ये घेऊन जातो. तर त्याला पंधरा मिनिटाला पाणी लागतं आणि ते पण एक एक दोन दोन घोटच पिणार, जास्त नाही पिणार, पण सारखं सारखं त्याला पाणी लागतं. तर खरंच खूप म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. आणि मेन म्हणजे आपण त्याच्या पुढं मम मम केलं ना लगेच मम मम करत किचनमध्ये जातो. तर बघा आता आपण मम ममच करतोय, तर मी त्याला आता पाणी देते. हे बघा आता पण त्याला ताण लागलेली आहे आणि मम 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 करत किचनमध्ये चाललाय. काय पाहिजे काय पाहिजे मम्मम मम देऊ तुला. तर बघा पाणीसाठी कसा करतोय. वेट मी तुला बुगूची मला ह्या बाबतीत अजिबात टेन्शन नाही की त्याला ताण लागली का, त्याच्या ती किचनमध्ये येऊन पाणी पितो. सारखं पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाला त्याला ताण लागते. बस बस. सो फ्रेंड्स, तुम्ही बघितलंच की माझ्या कोणत्या चुकीमुळे माझ्या बाळासोबत तसं घडलं. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुमच्या बाळासोबत तसं होऊ नये किंवा तुम्ही तशी चूक करू नये. आणि जे नवीन आई झालेले असतात म्हणजे की त्यांचं पहिलं बाळ असतं, त्यांना तर अशी काय काय गोष्टी माहीत पण नसतात, म्हणजे की एक्सपिरियन्स नसतो. माझ्यासोबत पण तसंच झालं, मला ही गोष्ट माहीत नव्हती की त्याला खिचडी कशी द्यायची, पण तरी पण मी त्याला मिक्सर सॉरी मिक्सरमध्येच म्हणते मॅश करून दिली होती, पण त्याच्यासोबत तसं झालं. तेव्हापासून मग मी त्याला मिक्सरमध्येच ग्राइंड करून द्यायला लागली. खरंच माझी एका चुकीमुळं असं झालं माझ्या बाळासोबत. त्यानंतर मी बुकूला झोपवला आणि हे ऑफिसला गेले होते. मग मी फोन हुडकला आणि फोन हुडकल्यानंतर ह्यांना फोन केला की बुगूसोबत असं असं झालं. तर हे मला असं कसं काय झालं, मग हे लगेच आले. तर फ्रेंड्स मेन पॉईंट हेच आहे की बुगूला चक्कर कशामुळे आली होती, म्हणजे की तो बेशुद्ध कशामुळे झाला होता, त्याच्या पाठीमागं पण कारण आहे. तर मी बुगूला जे चारलं होतं ना त्यांनी हाय असं सगळं काढलं होतं, म्हणजे पोटात त्यांनी काहीच ठेवलं नव्हतं, सगळं त्यांनी उलटीचे म्हणजे उलटी करताना काढलं होतं. तर त्याला एकदम अशक्तपणा आला आणि वीकनेसमुळे त्याला चक्कर आली, मग तो बेशुद्ध झाला.
तर आणि मग मी जेव्हा त्याच्या अंगावरती म्हणजे तोंडावरती पाणी टाकलं ना, मग तेव्हा त्याने डोळे उघडले आणि चांगला झाला, एकदम नॉर्मल झाला होता पहिल्यासारखं. अजिबात काय त्याला झालं असं वाटतच नव्हतं.